खुलताबाद विवेकानंद शिक्षण संस्था संचलित श्री घृष्णेश्वर विद्यालय खुलताबाद येथील उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस परीक्षेत विज्ञान शाखेचा निकाल शंभर टक्के आणि कला शाखेचा निकाल ब्याण्णव पूर्णांक तेहतीस टक्के तर एम सी व्ही सीचा सहासष्ट पूर्णांक सहासष्ट टक्के लागला. सालाबादप्रमाणे याही वर्षी दोन्ही शाखेमध्ये विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त केले. विज्ञान शाखा प्रथम क्रमांक जारवाल कुणाल कमल सिंग त्र्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के, द्वितीय सय्यद माहिम अनवर एक्क्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के, तृतीय वाकळे अपर्णा बाबासाहेब एक्क्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के. कला शाखा प्रथम क्रमांक कुमारी गवारी प्रतीक्षा यशवंत ऐंशी पूर्णांक पन्नास टक्के, द्वितीय क्रमांक चव्हाण आकाश नामदेव चौऱ्याहत्तर पूर्णांक पन्नास टक्के, तृतीय क्रमांक राठोड आरती संजय बहात्तर पूर्णांक तेहतीस टक्के. एमसीव्हीसी विभाग प्रथम क्रमांक हिवर्डे रामेश्वर मुरलीधर त्र्याहत्तर पूर्णांक तेहतीस टक्के, द्वितीय क्रमांक आढाव उत्कर्ष राहुल सदुसष्ट टक्के, तृतीय क्रमांक शेख रेहान चौसष्ट पूर्णांक त्र्याऐंशी टक्के. संस्थेचे अध्यक्ष अक्षयभाऊ शिसोदे पाटील, उपाध्यक्ष अमरभाऊ शिसोदे पाटील, सचिव यशोद शिसोदे पाटील, सहसचिव श्रीमंतराव शिसोदे पाटील, कोषाध्यक्ष तुषारभाऊ शिसोदे पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य संजय वरकड, उपमुख्याध्यापक सुहास अडके, इफ्तेकार कुरेशी, चंद्रकांत चौधरी, लक्ष्मण धनवे, शीला भोसले, सुनीता ठोंबरे, सुजाता सोनवणे, भगवान इंगळे, सोपान आढाव, रामेश्वर राठोड, मनोज दोडेवार, विठ्ठल तांबे, राजेंद्र सूर्यवंशी, परमेश्वर हजारे, मिलिंद बोडके, श्रीमती धीवर, रामेश्वर धारे, दिलीप मालोदे, रवींद्र सावजी यांनी उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.